नमस्कार, मी Dr Shobhaa Shinde, स्त्रीरोग प्रसूतीतज्ञ, माऊली हॉस्पिटल, उरळी कांचन येथून. आईचे दूध हे बाळासाठी सर्वोत्तम आहे. आईचे दूध व्यवस्थित येण्यासाठी आणि ते भरपूर कालावधीसाठी मेंटेन राहण्यासाठीचे उपाय तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आईचे दूध कमी होण्याची कारणे याबद्दलचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आणि वरती आय बटनला दिली आहे. सुरुवातीला तुम्ही ते व्हिडिओ पाहून घ्या, कारण आईचे दूध कमी होण्याची कारणे माहीत असतील आणि ती कारणे टाळली तर आईचे दूध कमी होणार नाही आणि तुम्हाला आईचे दूध वाढवण्यासाठी कुठल्या उपायांची किंवा औषधाची गरज भासणार नाही. आईचे दूध वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे आईने स्तनपान करत राहणे, कारण बाळाने वारंवार नीट दूध ओढणे हेच दूध वाढवण्यासाठी सर्वोत्तम आहे. त्याचबरोबर आहारामध्ये असे कोणते पदार्थ समाविष्ट केले पाहिजेत जेणेकरून आईचे दूध वाढण्यासाठी मदत होईल हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. अहळीव लाडू, डिंक लाडू, सुंठवडा आणि मेथीची भाजी हे तर कॉमनली प्रत्येकाच्या घरामध्ये परंपरेने बाळंतीला देण्याची प्रथा आहेच. हे पदार्थ आईचे दूध वाढवण्यासाठी मदत करणारे आहेत, त्यामुळे आईने हे पदार्थ नक्की खावेत. त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरामध्ये असतात असे पदार्थ म्हणजे गहू आणि तांदूळ. गव्हापासून लापसी, चपाती, घावन, तांदळाची खीर, भात, खिचडी इत्यादी पदार्थ तयार करून आईला खाऊ घालावेत. नेक्स्ट, मेथीच्या बिया. मेथीच्या बियांपासून लाडू बनवू शकता. तडक्यामध्ये मेथीच्या बियांचा वापर करू शकता किंवा मेथीच्या बिया भिजवून पुलाव किंवा खिचडीमध्ये वापरू शकता. खसखस, खसखसची खीर, पिठलं किंवा भाज्यांची ग्रेव्ही बनवताना खसखसचा वापर करू शकता. शिंगाडा, शिंगाड्याचं पीठ तुम्हाला बाजारामध्ये मिळून जाईल, त्यापासून खीर किंवा हलवा बनवू शकता. तीळ, तिळाचे लाडू सुपारी एवढे बनवून दिवसभरातून 2 किंवा 3 खावेत. त्याचबरोबर तिळाची चटणी बनवू शकता. नेक्स्ट, नारळ. नारळाची खीर, खोबऱ्याची चिक्की किंवा नारळाची चटणी यांचाही आहारामध्ये समावेश करावा. लसूण, भाज्यांना फोडणी देताना लसणाचा वापर करावा किंवा लसणाची चटणी किंवा लसूण खोबऱ्याची चटणी खाऊ शकता. दुधी भोपळा, दुधी भोपळ्यापासून खीर, हलवा किंवा दुधी भोपळ्याची भाजी खाऊ शकता. त्याचबरोबर कोहळा, कोहळ्यापासून खीर, हलवा किंवा कोहळ्याच्या घाऱ्या दुधासोबत खाऊ शकता. यानेही आईचे दूध वाढण्यासाठी मदत होते. नेक्स्ट आहे सातू. अखंड सातू असतील तर खीर किंवा लापसी बनवू शकता. कांदा, कांद्यानेही आईचे दूध वाढण्यासाठी मदत होते. तोंडी लावण्यासाठी कांदा खाऊ शकता किंवा कांदवणी बनवून खाऊ शकता. shatavari, shatavari कल्प तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. 2 चमचे shatavari कल्प 1 ग्लास दुधामध्ये मिसळून दिवसभरातून 2 वेळा प्यावे.
ओवा, जेवणानंतर भाजलेला ओवा आणि बाळंत शेपा खावी, याने पचन व्यवस्थित होण्यास मदत होते. नेक्स्ट आहे तूप. जिथे जिथे शक्य आहे तिथे तुपाचा वापर जेवणामध्ये जरूर करावा, जसे की खीर, हलवा, लापसी बनवताना, लाडू बनवताना, वरण भातावरती किंवा खिचडी बनवताना तूप जरूर वापरावे. नेक्स्ट आहे गाईचे दूध. आयुर्वेदामध्ये सर्वदा सर्व भावानाम सामान्यम वृद्धी कारणम असा एक सिद्धांत आहे, ज्याचा अर्थ असा आहे की समानाने समानाची वृद्धी होते. यासाठी आईचे दूध वाढवण्यासाठी आईने स्वतः दूध पिणे आवश्यक आहे. यासाठी गावरान गाईचे दूध त्यामध्ये चवीपुरती खडीसाखर मिसळून दिवसभरातून 2 ग्लास आईने जरूर प्यावेत. नेक्स्ट आहे पाणी. Water is a best galactagogue, म्हणजेच आईचे दूध वाढवण्यासाठी पाणी हे उत्तम आहे, कारण आईच्या दुधामध्ये 80% पाणी असते. त्यामुळे आईचे दूध वाढवण्यासाठी आईने दिवसभरातून योग्य प्रमाणात पाणी पिणे आवश्यक आहे. या घरगुती पदार्थांसोबतच तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने आईचे दूध वाढवण्यासाठी औषधेही सुरू करू शकता. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी.